नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, झी मराठीवरील शिवा ही मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेमधील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी प्रेक्षकांचे मनोरंजन करण्यामध्ये कोणतीही कसर सोडली नाही. तसेच या मालिकेच्या चाहत्यांसाठी सध्या एक मोठी बातमी समोर आलेली आहे. पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, शिवा या मालिकेचा नुकताच एक प्रोमो समोर आला आहे. यामध्ये सीता हिने चक्क शिवा जसे कपडे घालते तसे कपडे घालून वेषांतर केलेले आहे. नेहमीच साडीमध्ये दिसणाऱ्या सीताताई आता चक्क पॅन्ट आणि शर्ट घातलेले दिसत आहेत. तुम्ही त्यांचा हा लुक या फोटोमध्ये पाहू शकता. सीता यांचा मेकओव्हर होता शिवा व आशू यांना खूपच मोठा धक्का बसतो. मालिकेचा हा प्रोमो सध्या खूपच व्हायरल होत आहे. एकंदरीत शिवा या मालिकेमध्ये सीताई यांचा आता आपल्याला मेकओव्हर होताना दिसणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही शिवा ही मालिका पाहता का? तसेच या ट्विस्टबद्दल तुम्हाला काय वाटतं हे खाली कमेंट करून नक्की सांगा.